आई, आई.
हां, एक मिनिट थांब बेटा, आलीच मी.
ठीक आहे आई, मला कॉलेजसाठी लेट होतंय, मी निघते आता.
अगं थांब, 2 इडली खा आणि मग जा ना.
आहा, नको, मी कॉलेजमध्येच खाईल.
त्या सगळ्याची काही गरज नाहीये. चल ये, नाश्ता करून जा.
अगं.
बस.
हं. <coughs> आई, प्यायला पाणी घेऊन ये.
हो हो, आणतेय मी.
<coughs> हं. हं, बस आई, मी येते.
जसं आणलं तसंच आहे, खाऊन जा ना काही.
बस आई, उशीर झाला.
हं.
आई, वेळ झालीये, मी येते हां.
हो, हळू जा.
हो.
हं. हं. हं.
हॅलो, काय झालं? माझ्या फोनवरनं फोन केला तर उचलणार नाही का? तुला पैसे उधार देऊन परत घेण्यासाठी नवीन नंबरवरून फोन करावा लागेल का?
असं काही नाही आहे. तुमच्याच फोनची मी वाट बघत होती.
मी असे खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या आहे. माझे पैसे लगेच परत कर.
लवकर देण्याचा प्रयत्न करते मी.
2 वर्षांपासून हेच ऐकतोय मी इकडे. 5 लाख उधार घेऊन आता व्याजासकट 7 लाख झालेत. आतापर्यंत कुठलेच पैसे परत केले नाहीस तू. असं आहे तर मी काय करणार?
अहो नाही, मला फक्त 1 महिन्याची मुदत द्या. व्याजासकट पूर्ण देईल मी.
या गोष्टी कोणा दुसऱ्याला जाऊन सांग. तुला एका आठवड्याचा वेळ आहे. त्यानंतर पूर्णच्या पूर्ण पैसे मला परत करावे लागतील. नाही दिले तर तुला काही नाही करणार. तुझ्या मुलीने आत्ताच कॉलेज जॉईन केलंय ना, तिला उचलून घेऊन जाईल मी. जोपर्यंत तू पैसे वापस करणार नाही ती माझ्यासोबतच राहील. बाकी तुझी मर्जी.
काहीही करून तुमचे पैसे मी परत देणार आहे.
परत तेच बोलतेस तू. मला तू काय समजून ठेवलंयस हा?
अ,
फक्त एका आठवड्याचा वेळ दिलाय, त्याच्या आत तू पैसे वापस नाही केले तर तुझ्या मुलीला नक्कीच मी उचलणार.
अरे.
ठेव फोन.
हं. गरज असताना याच्याकडनं पैसे घेऊन मी खूप मोठी चूक केली आहे. कर्ज घेतल्यावर गळा कापतो हे ऐकलं होतं. हे खरं होताना दिसतंय आता. याचा फोन येताच माझा जीव गेल्यासारखा होतो. असं म्हणतोय की माझ्या मुलीला उचलून नेईल हा. आता मी काय करणार आहे? हा माणूस तर जे म्हणतो ते करणार आहे. याच्याबद्दल काही माहिती न काढता मी याच्याकडनं कर्ज घेतलंय. एका आठवड्यात मी याचे पैसे परत कसे देणार? हं. ही पण ना, गरज असताना कधीच फोन उचलत नाही. हं.
काय झालं, तू फोन केला होतास? इकडे खूप सारं काम आहे म्हणून उचलू नाही शकलो. सांग काय झालंय?
अहो ऐका ना, ज्याच्याकडनं आपण पैसे घेतले त्याचा फोन आला होता. इंटरेस्ट पकडून 7 लाख आत्ताच्या आत्ता हवेत म्हणतोय.
तो तर असंच बोलेल. कसेही थोडेसे पैसे एकत्र करून त्याला देईल मी.
पण तो म्हणतोय की पूर्ण पैसे आत्ताच्या आत्ता हवेत. नाहीतर म्हणत होता की तुमच्या मुलीला उचलेल मी.
त्यांनी असं म्हटलं?
हं, आपण लगेच जाऊन त्याच्या नावाने एक पोलीस कंप्लेंट करूया का?
पोलीस स्टेशनला गेलो तर चूक आपल्यावर येईल. श्रीमंत लोकांना पोलीस सपोर्ट करता. तो पैसे देऊन हा प्रॉब्लेम सेटल करेल. हे आपल्यासाठी चांगलं नाहीये.
तर मग आता आपण काय करायला हवंय?
मलाही काही कळत नाहीये. एका आठवड्यात 7 लाख कसे एकत्र करणार? तुझ्याकडे काही दागिने आहेत का?
सगळे दागिने तर गहाण ठेवले आहेत ना?
ठीक आहे ठीक आहे, मला थोडा वेळ दे ना, मला पण विचार करावा लागेल.
ठीक आहे, आपल्याकडे वेळ नाहीये. लवकरात लवकर काहीतरी करा.
हो ठीक आहे.
हं.
कळत नाहीये मला की आता मी काय करू? हे पण विदेशात बसून आरामात गप्पा मारतायत. इकडे राहून मलाच त्रास होतोय ना. कळत नाहीये मला की या सगळ्या गोष्टीला मी कसं संपवू? अरे देवा, तुम्हीच आता माझी रक्षा करा. हं.
आजपासून तुमचे सगळे कष्ट संपणार आहेत. जर मी तुमच्या घरी आलो तर जगातल्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला मिळतील. जर ते भाग्य तुम्हाला हवं असेल तर माझ्या नंबरवर संपर्क करा.
हं, या बाबांना मी माझ्या घरी बोलवू का? असं म्हणत आहेत की यांच्या येण्याने भाग्य एकदम उघडून जाईल. जर यांच्या येण्याने समस्यांवर उपचार मिळत असेल तर चांगलेच आहे ना? चला ठीक आहे, या नंबरवर कॉल करते आणि यांना घरी बोलावून घेते. हॅलो.
नमस्कार, मी स्वामी शक्ती बोलतोय. तुम्ही कोण आहात?
बाबाजी, माझं नाव वैष्णवी आहे.
बोला, तुमची समस्या सांगा, काय आहे?
माझा त्रास मी तुम्हाला फोनवर नाही सांगू शकत बाबाजी. मी तुम्हाला भेटून बोलू शकते का?
नाही माते, मला भेटायला तुम्हाला इतक्या दूर येण्याची आवश्यकता नाही. मी स्वतःच येईन. जर मी तुमच्या घरी आलो तर तुमच्या सगळ्या समस्या दूर होतील.
बरोबर आहे बाबाजी, या ना.
तुमच्या घराचा ॲड्रेस माझ्या व्हॉट्सॲपवर पाठवा. मी स्वतःच तुमच्या घरी येईन.
बरं ठीक आहे बाबाजी, आत्ता लगेच मी पाठवते.
ठीक आहे.
बाबाजी तुम्ही?
हो, मीच आहे. तुझा पत्ता शोधत आलो. तुम्ही मला इथे बाहेर उभं करूनच बोलणार आहात?
अरे माफ करा मला, या ना, आत या ना.
<laughs>
या ना बाबाजी, बसा ना. तुमच्यासाठी काही मी प्यायला आणू का?
थोडं थंड पाणी असेल तर अवश्य आणा माझ्यासाठी.
हं. हे घ्या बाबाजी.
बाहेर ज्या गरमीतून मी आलो आहे, तुम्ही मला थंड पाणी देऊन मला खूप प्रसन्न केलात.
हं.
बोला, तुमची समस्या काय आहे?
बाबाजी, मी खूप मोठ्या एका संकटात अडकली आहे.
आधी तुम्ही इथे येऊन बसा ना.
काही हरकत नाही बाबाजी, मी उभी राहते ना.
गैरसमज करून घेऊ नका, इथे येऊन बसा.
बरं ठीक आहे.
तुम्हाला पाहूनच लक्षात येत आहे की तुम्ही कुठल्या मोठ्या समस्येत आहात. पण तुम्हाला खूप मोठी समस्या असं म्हणालात ना? जर तुम्ही मला मोकळेपणाने सांगितलं तर मी त्यावर निदान देऊ शकतो. बोला.
बाबाजी, या घराला आम्ही ओळखीच्या लोकांकडनं पैसे घेऊनच बनवलं होतं. काही लोकांचे पैसे परत केले. फक्त एका माणसाचं कर्ज राहून गेलेलं आहे. तो आता आम्हाला खूप त्रास देतोय.
ज्याला तुम्हाला पैसे द्यायचे आहेत त्याचा आवाज बंद करू, नाहीतर त्याला कायमचाच शांत करतो. नाहीतर तुम्हालाच कुठला खजिना मिळेल असं काही करू.
नाही, त्यांना काही करण्याची गरज नाहीये. आणि हां, तुम्ही आता काय म्हणत होतात? हां, खजाना. खजान्याबद्दल काहीतरी बोलत होतात ना? ते काय आहे बाबाजी?
प्रत्येक व्यक्तीच्या नशिबात एक खजिना लिहिलाच असतो, पण कोणीच या खजिन्याबद्दल विचार करू नये. पण आता तुम्हाला तो खजिना मिळण्याची वेळ आली आहे. तुमच्या नशिबातला खजिना कुठे आहे याचा शोध घेतल्यावरच आपल्याला तो खजिना मिळेल.
असं असतं का बाबाजी? तुम्ही जे म्हणताय ते सगळं खरं आहे का?
हो, खरंच सांगतोय. तुमच्याशी खोटं बोलून मला काय मिळेल तुम्हीच सांगा.
या खजान्यासाठी आम्हाला काय करावं लागेल?
एक पूजा करावी लागेल.
बरं, तसं करूया आपण.
ही पूजा आपल्या मनात विचार आला तेव्हा आपण नाही करू शकत. मला 3 दिवस तुमच्या घरी थांबावं लागेल. रोज रात्री त्यासाठी पूजा करावी लागेल. तिसऱ्या दिवशी खूप मोठी पूजा करावी लागेल. ती केल्यानंतरच तो खजिना तुम्हाला नक्कीच मिळेल.
ठीक आहे बाबाजी. तुम्ही जी पूजा करणार आहात त्याची तयारी होऊन जाईल.
घाई करा.
ठीक आहे बाबाजी. तुम्ही थोडा चहा नाश्ता करा ना.
काय बनवलंय आज?
इडली बनवली होती बाबाजी.
ठीक आहे, मला 2 इडल्या द्या.
ठीक आहे बाबाजी, आणतेय मी.
लवकर आणा ना, मला खूप भूक लागली आहे माते.
हे घ्या बाबाजी, खा तुम्ही.
इडली खूपच स्वादिष्ट बनलेली आहे.
<chuckles> धन्यवाद बाबाजी. अजून एक इडली आणू का?
नाही नाही, इतक्याच पुरे आहेत.
का बाबाजी, इडली आवडली नाही का तुम्हाला?
नाही नाही, तुमच्या हाताने बनलेल्या इडलीला टेस्ट कशी नाही राहणार? खूप स्वादिष्ट होत्या. पण मी नेहमी सकाळी 2च इडल्या खातो. मी डाएटवर आहे.
मग तर ठीक आहे बाबाजी.
ते सगळं ठीक आहे. तुम्ही काही खाल्लत की नाही?
नाही, सध्या नाही.
अजूनही खाल्लं नाहीत? वेळ पाहिलीत ना, 10 वाजलेत. तुम्हाला वेळेवर खायला हवं, नाहीतर आरोग्य खराब होईल की नाही?
ठीक आहे बाबाजी, मी आत्ता खाते ना.
ठीक आहे, मी हात धुतल्यावर सोफ्यावरच बसतो. तुम्ही खाऊन तिथे याल, ठीक आहे?
बरं ठीक आहे.
हं. मी विचार केला होता की हे खूप श्रीमंतांचं घर असेल, पण मला वाटतं हे लोक खूप संकटात आहेत. आता काय करू? हिच्या नावावर खजिना आहे हेही मी सांगून बसलो. आता मी कसं मॅनेज करू? आता या खजिन्याच्या बहाण्याने मी काही करू शकीन का? आता हा 3 दिवसांच्या पूजेचा मॅटर आहे ना, तगडी रक्कम घेऊन इकडून पळ काढावा. याच्यावर मी इथून काहीच एक्सपेक्ट करू शकत नाही. जितके मिळाले ते घेऊन इथून पळायला हवं. काय हो, इतक्या लवकर खाणं झालं तुमचं?
हो, खाल्लं मी बाबाजी.
मी कुठल्या रूममध्ये आराम करू?
या ना, मी तुम्हाला खोली दाखवते.
ठीक आहे.
तुम्ही या खोलीत राहू शकता.
ही कोणाची बेडरूम आहे?
ही माझ्या मुलीची खोली आहे.
तुमच्या मुलीची? तुम्हाला मुलगी पण आहे का? तुम्ही सांगितलं नाहीत.
तुम्ही विचारलंच नाही ते.
ठीक आहे, ठीक आहे. अच्छा, आता तुमची मुलगी कुठे गेली आहे?
ती आत्ताच कॉलेजसाठी निघाली आहे.
काय बोलत? कॉलेजला जाणाऱ्या वयातली तुमची मुलगी आहे?
हो बाबाजी.
असं आहे का? तुम्हाला पाहून LKGच्या मुलांच्या आया जशा असतात ना तशा दिसता तुम्ही. तुम्हाला खरंच इतकी मोठी मुलगी आहे का? मला तर विश्वासच बसत नाहीये. अच्छा, तुमच्या फिगरचं सिक्रेट सांगा ना.
<chuckles> तुम्ही पण ना बाबाजी.
<laughs>
<chuckles>
ठीक आहे, मी थोडा वेळ इथेच आराम करतो. तुम्ही जेव्हा जेवण बनवाल तेव्हा मला बोलावून घ्याल.
बरं, ठीक आहे बाबाजी. बाबाजी, तुम्हाला काही हवं असेल तर मला सांगा, मी आणून देईल मग.
हां, ठीक आहे माते.
हं. बाबाजी आले आहे, त्यांना काहीतरी स्पेशल खाऊ घालून खुश करवते. काय बनवू? मी दहीभात बनवू का? हं, हं. दहीभाताला काहीतरी वेगळं बनवून त्यांना आश्चर्यचकित करू. हं. अरे हे काय? बाबाजी तर छान झोपले आहेत. आता यांना कसं जागं करू? झोपेतून उठवलं आणि त्यांना राग आला आणि त्याने मला श्राप दिला तर? आधीच 2 वाजलेत. आता पण उठवणार नाही तर चुकीचं होईल ना? जागवून बघूया. बाबाजी, बाबाजी. अरे बाबाजी तर एकदम गाढ झोपेत आहेत. जर मी त्यांना हात लावून उठवलं तर ते रागावतील का? पण दुसरा कुठला मार्ग पण तर नाहीये. हात लावूनच उठवते. बाबाजी, बाबाजी.
काय झालं माते? काय झालंय?
अहो ते 2 वाजले आहेत. जेवण तयार आहे, तुम्ही आलात तर.
ओह, 2 वाजले आहेत का? वेळ किती लवकर चालला जातो ना. ठीक आहे, मी येतो, तुम्ही जा ना.
ठीक आहे बाबाजी.
हं.
हे घ्या बाबाजी तुमच्यासाठी.
हं.
बापरे! टेस्ट तर खूपच छान आहे मॅडम.
<chuckles>
Super, super. जर तुम्ही रोज असं बनवत राहाल तर मी कन्फर्म इथेच थांबून जाईन.
यात काय आहे बाबाजी, तुम्ही इथेच थांबा, मी तुमची काळजी घेईल.
तुम्ही बसून खा ना.
आधी तुम्ही खा बाबाजी, मी नंतर खाईल ना.
अहो, तुम्ही इतक्या संकटातही माझ्यासाठी बनवताय. तुम्ही उभ्या आहात आणि मी जेवतो आहे बरं वाटतं. तुम्ही माझ्यासोबत बसून खाल्ल्यावर बरं वाटेल ना?
ठीक आहे बाबाजी.
हो हो, या ना, बसा ना.
बाबाजी? हं.
आजपासून तुमची पूजा मी सुरू करतोय.
ठीक आहे बाबाजी. पूजेसाठी काय काय लागणार आहे तुम्ही सांगितलं तर मी घेऊन येते.
या लिस्टमध्ये ज्याही गोष्टी आहेत त्या जाऊन घेऊन या. या लिस्टमधली एकही गोष्ट मिस करायची नाही.
ठीक आहे बाबाजी.
ते ठीक आहे. तुमचे हसबंड फॉरेनला गेल्यावर किती वर्ष झालीत?
त्यांना विदेशात जाऊन 2 वर्ष व्हायला आली आहेत बाबाजी.
2 वर्षांपासून तुम्ही अशाच एकट्या राहताय का?
हो, हो बाबाजी.
तुम्ही अशा कशा एकट्या राहू शकता मी तर विचारही करू शकत नाही.
का बाबाजी, असं का बोलत आहात?
आयुष्यात एकटं राहणं खूप कठीण काम आहे. त्यात तुमच्यासारखी नवयुवती असेल ना, त्यांचं तर खूपच कठीण होतं.
हो बाबाजी, पण काय करणार आहे? आमच्या घरात इतका त्रास आहे ना बाबाजी, म्हणूनच माझ्या नवऱ्याला विदेशात जाऊन काम करावं लागतंय तिकडे. मी अजून काय करू शकते सांगा? राहावं तर एकटंच लागेल ना?
जे तुम्ही म्हणताय तेही बरोबरच आहे. आयुष्यात जेव्हा आपल्या एकट्यावर संकटं असतील ना, तेव्हाच आपण वर येऊ शकतो.
<chuckles> ये बेटा.
आई?
बाबाजी, ही कोण आहे ओळखलं का?
हिच्या चेहऱ्यावरूनच सांगू शकतो ही तुमची मुलगी आहे ना?
अरे, तुम्ही कसं काय ओळखलं?
चेहरा बघून मी ओळखू शकतो.
<chuckles> शक्ती बाबांना आपण डेली टीव्हीवर बघतो ना, तेच आहेत हे.
हं. अच्छा, नमस्कार बाबाजी.
माझे आशीर्वाद, दीर्घ आयुष्यमान भव.
ठीक आहे, तू जाऊन फ्रेश हो, मी येते.
हो, ठीक आहे आई.
अच्छा, तुमच्या मुलीचं वय काय असेल?
आता ती 18 वर्षांची झाली आहे. कॉलेजमध्ये अभ्यास करतेय.
ठीक आहे, तुम्ही आणि तुमची मुलगी दोघीही रात्रभर पूजेत येऊन बसाल.
हं.
या पूजेतच जो घरी खजिना असेल तो जाण्याची संभावना असते.
हं. ठीक आहे बाबा.
ठीक आहे, मी आता जाऊन थोडा आराम करतो. आपण आता रात्री पूजेत भेटू.
ठीक आहे बाबाजी.
ओम भीम क्लीम आ आ आ. हम्म. हम्म. हा. हम्म. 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 इथे खजिना आहे ना, तो मला दिसतोय.
अच्छा, कुठे आहे बाबाजी?
सांगेन, वाट पहा. आधी जी मी पूजा केली आहे त्याचं तीर्थ दोघींनीही प्या.
बरं.
तू जाऊन झोप मुली.
आई.
बाबाजींचं म्हणणं ऐक बेटा, जा झोप तू.
फक्त तुम्हीच इथे बसायचं आहे.
ठीक आहे आई.
ठीक आहे बाबा.
अच्छा, लक्षपूर्वक आहे का?
हं?
खजिना इथेच कुठेतरी आहे. तो ज्या ठिकाणी आहे अगदी तीच जागा तुम्ही ओळखू शकलात तर. अजून एक पूजा आपल्याला करावी लागेल. त्या पूजेचं सत्व मिळवण्याकरता तुमच्या मुलीलाही इथे पूजेत मला बसवावं लागेल.
काय म्हटलं बाबाजी? माझ्या मुलीला ठेवून पूजा करायची आहे?
ज्या मुलीला आपण पूजेत बसवू ती फक्त कन्या असायला हवी. तेव्हाच तो खजिना कुठे आहे ते आपण शोधू शकू. यासाठी तुमच्या मुलीलाही पूजेत बसवून ते कार्य मी उद्या रात्री संपवणार आहे. तुमच्या मुलीच्या बेडरूममध्येच ती पूजा आपल्याला करावी लागेल. तुमच्या मुलीला ही गोष्ट समजावून उद्या रात्री तुमच्या मुलीला इथे पाठवाल.
असं आहे का? मग ठीक आहे बाबाजी.
घाईघाईत तुमच्या मुलीशी हे आजच बोलू नका. उद्या सकाळीच तुमच्या मुलीला हे सगळं सांगून उद्या रात्रीच तिला त्या पूजेला तुम्ही पाठवा. पूजा झाल्यावरच तो खजिना तुम्हाला मिळेल.
ठीक आहे बाबाजी, आपल्याला तो खजाना मिळाला तर चांगलंच होईल.
ओम क्लीम महाकाली जय चामुंडेश्वरी नमः. ओम. ओम. आता तुम्ही जाऊ शकता, उद्या भेटूया.
ठीक आहे बाबाजी.
ओम क्लीम क्रीम महाकाली जय चामुंडेश्वरी नमः. ही एकदम फ्रेश कन्या आहे. जर हिच्यासोबत मी एकांतात वेळ घालवला मला खूप शक्ती मिळेल, माझं आयुष्यही वाढेल. म्हणूनच मला ही पूजा विचारपूर्वक करायला हवी. जर नवकन्येसोबत हा कार्यक्रम मी करू शकलो तर मला खूप सारी शक्ती मिळेल. त्यानंतर मी खूप सारी शक्ती लागणारी कामं पण सहजरित्या करू शकेन. मी जो विचार करीन सगळं काही करू शकेन. त्यासाठीच मी या मुलीलाच माझा पहिला शिकार बनवीन.
बाबाजी?
ये बस.
ओम क्लीम क्रीम. ओम क्लीम क्रीम महाकाली चामुंडेश्वरी. ही पूजा संपल्यावर तो खजिना मला दाखव. हे तीर्थ घे.
हं.
थोड्या वेळातच माझा गेम प्लॅन वर्कआउट होणार आहे. ओम क्लीम क्रीम जयकाली चामुंडेश्वरी.
हं. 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 हां? हं. ही का अशी येतेय? पूजा झाली का बेटा?
पूजा नाही संपली. त्याला संपवलं मी.
हे काय बोलतेस तू? सांग ना मला.
मी त्याला मारून टाकलं.
<gasps> तू बाबाजीला मारलं का? अरे देवा! हं? हं? अरे देवा! का केलं असं? बाबाजींचा खून का केला तू?
त्यांनी माझ्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला मारून टाकलं.
अरे देवा, काय बोलतेस? कुठे चाललीये तू?
पोलीस स्टेशनमध्ये जाऊन खरं सांगून सरेंडर करणार आहे.
अरे देवा! एका खजान्यामुळे माझ्या मुलीचं आयुष्य मीच बरबाद करून टाकलं. आता मी काय करणार? अगं थांब.